नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलवर. आज आपण बोलणार आहोत एका अशा महान व्यक्तिमत्वाबद्दल ज्यांचं नाव ऐकताच मनात आदर निर्माण होतो, ते म्हणजे Dr. Babasaheb Ambedkar. आपण त्यांना भारतीय संविधानाचे शिल्पकार आणि सामाजिक न्यायाचे प्रतीक म्हणून ओळखतो. पण तुम्हाला माहीत आहे का की त्यांनी शेतकऱ्यांसाठीही खूप मोलाचं योगदान दिलं आहे? चला तर मग जाणून घेऊया त्यांच्या या कार्याबद्दल. Dr. Babasaheb Ambedkar हे एक अर्थतज्ञ होते आणि त्यांनी भारताच्या ग्रामीण अर्थव्यवस्थेचा सखोल अभ्यास केला होता. त्यांच्या मते भारत हा शेतीप्रधान देश आहे आणि शेतकरी हा आपल्या अर्थव्यवस्थेचा कणा आहे. पण त्या काळी शेतकऱ्यांची अवस्था अत्यंत दयनीय होती. जमीन मालकीचा असमान वाटप, कर्जाचा बोजा आणि शोषण यामुळे शेतकरी हतबल झाले होते. बाबासाहेबांनी हे ओळखलं आणि शेतकऱ्यांच्या जीवनात सुधारणा आणण्यासाठी ठोस पावलं उचलली. बाबासाहेबांचा असा विश्वास होता की शेती किफायतशीर व्हायला हवी. त्यासाठी त्यांनी जमीन सुधारणा म्हणजे लँड रिफॉर्म्स आणि शेतीला जोडधंद्याची गरज यावर भर दिला. त्यांनी म्हटलं होतं, प्रत्येक शेतकऱ्याला पाण्याची सोय आणि आधुनिक तंत्रज्ञान मिळालं पाहिजे. त्यांनी शेतकऱ्यांचं कर्जमाफीचं समर्थन केलं आणि छोट्या शेतकऱ्यांना जमिनीचं समान वाटप व्हावं यासाठी आवाज उठवला. त्यांच्या या विचारांनी पुढे शेती धोरणांना दिशा दिली. बाबासाहेबांनी फक्त बोलूनच नाही तर कृतीतूनही शेतकऱ्यांसाठी लढा दिला. 1938 साली त्यांनी मुंबईत शेतकऱ्यांचा एक विराट मोर्चा काढला. हा मोर्चा होता शेतकऱ्यांच्या हक्कांसाठी आणि जमीनदारांच्या शोषणाविरुद्ध. या मोर्चात हजारो शेतकरी सहभागी झाले होते. बाबासाहेबांनी शेतकऱ्यांना संघटित होण्याचं आव्हान केलं आणि त्यांना आपल्या हक्कांची जाणीव करून दिली. भारतीय संविधान लिहिताना बाबासाहेबांनी शेतकऱ्यांचा विचार कायम ठेवला. संविधानात समता, स्वातंत्र्य आणि न्याय या तत्वांचा समावेश आहे, ज्याचा फायदा शेतकऱ्यांनाही झाला. त्यांनी शेतकऱ्यांचं शोषण थांबवण्यासाठी कायद्याची तरतूद केली आणि ग्रामीण विकासाला प्राधान्य दिलं. त्यांचं स्वप्न होतं, प्रत्येक शेतकऱ्याचं जीवन सन्मानाचं आणि समृद्ध व्हावं. आजही बाबासाहेबांचे शेतीविषयक विचार खूप महत्त्वाचे आहेत. शेतकऱ्यांना योग्य भाव, पाणी आणि तंत्रज्ञान मिळावं तरच आपला देश खऱ्या अर्थाने प्रगती करेल. त्यांचे हे विचार आपण आत्मसात केले तर शेतकऱ्यांचं भविष्य नक्कीच उज्ज्वल होईल. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी शेतीविषयक समस्यांवर कोणते महत्त्वाचे उपाय मांडले होते याची माहिती हवी असेल तर खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. तर मित्रांनो, आज आपण पाहिलं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी शेतकऱ्यांसाठी किती मोलाचं योगदान दिलं. त्यांच्या या कार्याला मानाचा सलाम. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. पुन्हा भेटू एका नवीन विषयासह. जय भीम, जय शिवराय. धन्यवाद.